समाधान शिबिरात दोन हजार अकरा पूर्वीच्या छप्पन अतिक्रमण धारकांना पट्टे वाटप. मालेगाव तहसील कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिरामध्ये दोन हजार अकरा पूर्वीच्या अतिक्रमण धारकांना मालेगाव रिसोड विधानसभेचे आमदार अमित जनक यांच्या उपस्थितीत तहसीलदार दीपक पुंडे, गट विकास अधिकारी रमेश कंकाळ, सरपंच उमरदडी गजानन सुरुसे यांच्या हस्ते अतिक्रमण धारकांना जमिनीचे पट्ट्याचे वाटप करण्यात आले असून शिबिर यशस्वीसाठी नायब तहसीलदार सुनील देशमुख, नायब तहसीलदार अरविंद करंगळे, नायब तहसीलदार रंजना गोरे व सर्व अधिकारी मंडळ तथा महसूल कर्मचारी यांच्या उपस्थितीत शेतकरी बांधवांना दिले वाटपाचे प्रमाणपत्र. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.